Hello friends, welcome back to my channel. तर व्हिडिओ मी आज दुपारी सुरू केला आहे लंचपासून. तर लंचमध्ये मी घेतली होती मेथीची भाजी, आमटी आणि भाकरी, ज्वारीची भाकरी आणि सॅलड. Then संध्याकाळी जेवणाला घातलं. इकडे मी डाळ भाताचं कुकर लावते आहे. मी नेहमी डाळ आणि भाताचा कुकर एकत्र लावते, कारण की यामुळे आपलं एफर्ट्स वाचतात. भा भातासोबतच डाळसुद्धा शिजते, फक्त फोडणी दिले की तयार होते. सो युजली मी असंच करते, डाळ आणि भात एकत्र लावते. मग त्याची कधी कधी वरण बनवते, कधी कधी आमटी बनवते. सो आणि आज फ्लावरची भाजी करायची होती. सो इकडे मी फ्लावर उकडायला ठेवलेत, म्हणजे त्यात मीठ घालून त्यांना मी पाणी त्याचं काढते जेव्हा ते उकळतं पाणी, कारण की जे काही त्यामध्ये काय म्हणतात ते जंतू वगैरे असतात ते मरून जातात मिठाच्या पाण्यामुळे. Then कांदा टोमॅटो चिरला आहे फ्लावरच्या भाजीसाठीच. आणि इकडे आता आमटी फोडणी देण्यासाठी मी लसूण सोलते. तर असंच माझं इव्हिनिंगचं रुटीन असतं. स आरू स्कूलमधून आल्यानंतर पहिले तर मी तिला खायला करून देते काहीतरी, पण त्यावेळी इतकी गडबड असते ना मला, सो मला ते शूट करणं जमत नाही. मग एकदा त्यांना खायला घातलं ना मग त्या जरा शांत होतात, then मला स्वयंपाक शांततेत करता येतो. Then पाणी काढून घेतलं मी फ्लॉवरचं आणि आता फोडणी देते. तर थोडं तेल घालते मी, तेल फार कमी घालते, म्हणजे प्रत्येक भाजीमध्ये तेल खूप कमी असतं. कांदा घालायचा, त्याच्यानंतर मीठ आणि चटणी घालायची, मग टोमॅटो घालायचा आणि मग त्यानंतर घातला फ्लॉवर. छान त्यांना सॉटे करायचं आणि बिना पाणी घालता त्याला शिजून घ्यायचं. Then इकडे सिमिलर म्हणजे एकाच वेळी मी सायमल्टेनियसली आमटीसुद्धा फोडणी देते. तर मी फक्त ज्याच्या त्याच्यासाठी फक्त मी लसूण घेतलेला आहे, तो फोडणीत टाकला आहे. आता इकडे स्ट्रगल चालू आहे माझं. त्याच्यानंतर जरासा लाल झाला ना लसूण, त्याच्यामध्ये घालायची चटणी आणि डाळ. That's it. इतकी सिम्पल करते मी. आणि थोडासा गूळ ॲड करते शेवटला, मीठ घात घालते आणि गार्निशिंगसाठी कोथिंबीर दोन्ही पण ह्याच्यामध्ये ॲड करते. इतकं सिम्पल जेवण केलं ना खरंच खूप टेस्टी लागतं. Then मॅडमांना डाळ ऑलरेडी मी काढली होती डाळ भात चारण्यासाठी. मी फक्त स्वयंपाक करेपर्यंत इतकी घाण त्यांनी केली हो वापस. सो आता हिला डाळ भात चारते, then पुन्हा हे सगळं आवरेन. पण नाही चारलं ना तर आता फिडिंग बंद केलं असल्यामुळे तिला झोप लागत नाही, नाही म्हणजे काही खाल्ली नाही पोटभर तर. पण आता तिच्यात बदल होऊ लागले, ती पोटभर जेवते. व्हिडिओ छोटासा झाला आहे, व्हिडिओ इथे संपवते. भेटू अशाच एका नवीन व्हिडिओ तोपर्यंत.